लागले त्या ठिकाणी अनेक ठिकाणी EVM बदलल्या गेल्या, अनेक ठिकाणचे EVM फोडल्या गेल्या. त्या ठिकाणी जनभावना आहे की बाबा आमचा EVM वर त्या ठिकाणी विश्वास राहिलेला.
तर त्याच प्रजासत्ताक दिनाला येणाऱ्या पालकमंत्र्याला आम्ही सुरक्षित पद्धतीने जाऊ देणार नाही. त्यांचा जे हाल होईल तो त्या पालकमंत्र्यांचा आम्ही नेपाळ केल्याशिवाय शांत बसणार नाही.
स्वतंत्र म्हणून मी सरपंच आहे या गावचा, मला त्या ठिकाणी अटकच्या नोटीस काढण्यात आल्या. मी असं काय केलंय? मी 9 तारखेला त्या ठिकाणी
तर एका जागेवरून कुठेही हललेलं नाही, त्यावरती चौथ्या क्रमांकाला त्याला घेतात गुन्हेगार म्हणून. सरपंचांनी परमिशन दिली म्हणून सरपंच पद रद्द करण्यात येतं. अशा परवरतीच मतदान हवंय. तर म्हणजे एखाद्या शेताची किंवा कोणाचं तरी भांडण आहे अशी याचिका आम्ही दाखल केल्यासारखं त्यांनी आमची याचिका फेटाळली. अशा पद्धतीने निवडणूक आयोगाने उत्तर दिलंय.
आयोगाला विनंती आहे, तुम्ही एक स्वायत्त संस्था आहे, त्या ठिकाणी जनभावनेचा आदर करून मतदान प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया ही बॅलेटवर त्या ठिकाणी आणण्यात यावी अशी
एखादा उमेदवार उभा राहिलाय, त्या उमेदवाराला स्वतःचं मत स्वतःला पाडू शकत नाही का? उमेदवाराचं स्वतःचं मत सुद्धा स्वतःला गेलेलं नाहीये, झिरो मतदान त्याचं झालेलं आहे.
मला कॉम्प्युटरमध्ये मतदान मी केलं ते कुणाला गेलं मला माहित नाही. ज्यावेळेस कागदावर मतदान केलं त्यावेळेस मला पर्ची येते.
नमस्कार, मी ओमकार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मंडळी, मी सध्या धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यामध्ये आहे आणि कळंब तालुक्यातले तांदळवाडी हे गाव आहे, जिथे स्पष्टपणाने लिहिलं आहे EVM हटाव लोकतंत्र बचाव. आणि गेली आजचा 10वा दिवस आहे उपोषण करतायत. उपोषण करते बाळराजे आवारे पाटील व त्यांचे समस्त गावकरी इथालचे जे आहेत त्या सर्वांच्या ह्याने EVM हटाव हे आंदोलन चालू आहे. खरं तर आंदोलक माझ्यासोबत आहेत. 10 दिवसात नेमकं काय सरकारने रिस्पॉन्स दिला किंवा निवडणूक आयोगाने काय त्यांना रिस्पॉन्स दिला आहे, काय निवडणूक आयोगाचं काय म्हणणं येतंय आणि आंदोलकांचं काय म्हणणं येतंय हेच आपण जाणून घेणार आहेत. माझ्यासोबत सर्व आंदोलक आहेत. काय सांगाल, काय आतापर्यंत घडतंय, सिच्युएशन काय आहे?
मागील 5 तारखेपासून आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे राज्य निवडणूक आयोगात की बाबा आम्ही 16 तारखेपासून आमरण उपोषण करतोय, EVM हटवा आणि लोकतंत्र वाचवा. आपली मागणी याकरता रास्त आहे की अधिनियमामध्येच अशी तरतूद आहे की निवडणुका या दोन प्रकारे घेता येतात, एक तर EVM यंत्राद्वारे, दुसरी म्हणजे बॅलेट पेपरवर. तर बॅलेट पेपरवर घ्यावी यासाठी आपली मागणी आहे आणि त्यासाठी आमरण उपोषण मागील 10 दिवसापासून चालू आहे आणि प्रशासन आणि राज्य निवडणूक आयोग त्या प्रकार कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेत नाहीये. जे की मागणी रास्त असून सुद्धा आपण काही वेगळं काही कुठला हट्ट करत नाहीत, आपण जे मागणी रास्त आहे तेच मागत आहेत, तरी सुद्धा हे प्रशासनाने आणि राज्य निवडणूक आयोगाने या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे.
निवडणूक आयोगानं काय एकदम रिस्पॉन्स येतोय किंवा काय प्रतिक्रिया आहे?
नाही, त्यांचं म्हणणं आहे की हे EVM द्वारे जे आम्ही राबवतोय ते आम्हाला सुलभ जात आहे, म्हणजे त्यांना सुलभ जात आहे.
ते दुसऱ्या बाजूनी मताधिकाऱ्यांचा काही जरा सुद्धा विचार करत नाही त्या ठिकाणी की मताधिकाऱ्यांच्या भावना. आता मागील महानगरपालिकेचे इलेक्शन लागले, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी EVM बदलल्या गेल्या, अनेक ठिकाणचे EVM फोडल्या गेल्या. त्या ठिकाणी जनभावना आहे की बाबा आमचा EVM वर त्या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही. मग आम्ही कुठंतरी या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे जे इलेक्शन आहेत, कमीत कमी त्या तरी बॅलेट पेपरवर आणाव्या एवढी माफक अपेक्षा आहे मतदारांची. ते सुद्धा निवडणूक आयोगाकडून त्याची पूर्तता होत नाही आणि एकाधिकारशाहीपणे सांगितलं जातं की आम्हाला जे सुलभ वाटतं तेच आम्ही करतोय.
सुलभमध्ये कुठेतरी घोटाळा आहे असं वाटतं का?
100% घोटाळा आहे. मानवनिर्मित इलेक्ट्रॉनिक मशीन आहे ही आणि प्रत्येक मानवनिर्मित इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये हवे तसे प्रोग्रामिंग करून त्या ठिकाणी बदल करता येतो. म्हणूनच जागतिक महासत्ता असणारे देश त्या ठिकाणी EVM ban करतायत आणि बॅलेटवर निवडून घेतात. आपल्यापेक्षा कितीतरी तंत्रज्ञान त्यांचं पुढे, तरी सुद्धा ते करताय. मग आपणच काय EVMचा पुरस्कर्ता होतोय? आपण तर सगळ्या जगामध्ये आपली मोठी लोकशाही आहे या देशामध्ये, आपल्या भारत देशाची, आणि तिथंच जर लोकशाही त्या EVMच्या माध्यमातून कुठेतरी हुकुमशाही येऊन प्रस्थापित होत असेल तर त्या ठिकाणी आपण जनभावना म्हणून आपण जन आंदोलन उभा करणं गरजेचं आहे. आणि माननीय बाळराजेदादा आवारे पाटील त्यांच्या माध्यमातून मागील 10 दिवसापासून त्यांचं आमरण उपोषण चालू असताना, मागणी रास्त असताना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हे फक्त हुकुमशाही राजवटीतच होऊ शकतंय असं. आम्हाला काल दबाव तंत्र म्हणून मी सरपंच आहे या गावचा, मला त्या ठिकाणी अटकच्या नोटीस काढण्यात आल्या. मी असं काय केलंय? मी 9 तारखेला त्या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं 9 तारखेला सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, पोलीस अधीक्षक साहेब, स्थानिक पोलीस स्टेशन इथलं त्या सगळ्यांना कळवलं होतं आम्ही 16 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार. मग त्या ठिकाणी 13 तारखेला जर आचारसंहिता लागत असेल तर 13 ते 15 यांचं कळवण्याचं काम नव्हतं आचारसंहितेमध्ये बसू नका म्हणून लेखी. आम्ही तुम्हाला माहितीच तर कळवलंय ना. मग आता 16 तारखेला बसल्यानंतर, एकदा बसल्यानंतर मागणी मान्य झाल्या होईपर्यंत उपोषण कसं उठणार आहे? आणि परत त्यानंतर नोटिसा पाठवून आमच्यावर गुन्हे नोंद करायची प्रक्रिया चालू आहे. मग आम्ही जेवढे जबाबदार आहेत तेवढे ते बी जबाबदार आहेत. त्यांच्यावर सुद्धा गुन्हे नोंद व्हायला पाहिजे, कारण त्यांनी ते या दिवसामध्ये कळवलं नाही आम्हाला.
12 जिल्ह्याच्या निवडणुका चालू आहेत झेडपीच्या.
हो. हो.
कसं पाहता बरं? तुम्ही म्हणता निवडणूक आयोगाला चॅलेंज करताय की EVM हटाव, आणि आता EVM वरतीच 12 जिल्ह्याच्या निवडणूक
हो. हो ना, तेच प्रकरण आम्ही वारंवार त्या ठिकाणी शंका घेत असताना, प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना मतदारांमधून त्या ठिकाणी EVM म्हणजे एकदम ह्याच्यामध्ये कुठल्या ह्याच्यामध्ये म्हणजे अधिकारशाही पण वापर हुकुमशाही पद्धती या ठिकाणी कोणाच्या तरी सांगण्यावरून हे करत आहे. याच्यावरूनच आपल्याला सगळ्याला आतापर्यंतचे अनुभव जे येत आहेत ते 100% कुठल्या तरी पक्षाच्या सांगण्यावरून, सत्तेतच, थोडक्यात सत्तेतले जे पक्ष आहेत ना त्यांच्या सांगण्यावरूनच निवडणूक आयोग काम करत आहे. हे त्याचा अर्थ स्पष्टच हे करतो ना, कळतो. त्यामुळं आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे, तुम्ही एक स्वायत्त संस्था आहे, त्या ठिकाणी जनभावनेचा आदर करून मतदान प्रक्रिया ही, निवडणूक प्रक्रिया ही बॅलेटवर त्या ठिकाणी आणण्यात यावी अशी आमची त्यांना आपल्या माध्यमातून नम्र विनंती आहे.
गावकरी आहेत का तुम्ही?
हो, गावकरी मी.
काय वाटतं EVM हटाव हे योजना?
हो, हे योग्य भाषा आहे, कारण इंटरनेट काय घोटाळा होता आम्हाला माहित नाही का जे इंटरनेट शिकतंय त्यांना माहित आहे, आम्हाला काही माहित नाही. त्याच्यामध्ये काही होऊ शकतोय.
100% आहे ती, कारण ह्याच्यामध्ये एम शक्यतो आहे ती.
आतापर्यंत कितीदा मतदान केलं तुम्ही?
आतापासून मी 5 ते 6 वेळेस मतदान केलं. ते मतदान केलं, कॉम्प्युटरमध्ये मतदान मी केलं, ते कुणाला गेलं मला माहित नाही. ज्यावेळेस कागदावर मतदान केलं त्यावेळेस मला पर्ची येते, त्यावेळेस मला आली तेव्हा कळते मी कुणाला केलं ते. हे असं आहे की हे चुकीचं आहे सगळं.
म्हणून गावकरी म्हणून तुम्ही इथं
चुकी हा, गावकरी चुकी, सगळं हे चुकीचं आहे. आता इथं माणसं बसले म्हणजे असं नाही, हे सगळं पूर्ण चुकीचं आहे ते. तर मतदान असावं, चिठ्ठीवर मतदान असावं, चिठ्ठीवर दुरे असावं, पण ही जी आहे लॅपटॉप मतदान ही चुकीचं आहे. लॅपटॉप मला कळत नाही, आम्ही दाबलं बटन, कुणाला गेलं आम्हाला माहित नाही, काहीच नाही तसं.
नक्कीच
बरं, असं लोक सगळे चुकीचे, ही जे बोलते, ही जी आहे हे सगळं लॅपटॉप मतदान चुकीचं आहे, सगळं चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये 100% माझा अनुमान आहे, चुकीचं आहे ते.
नक्कीच ताई, एक ध्येयवेडा तरुण बसतो, आमरण उपोषण करतो, गेली 10 दिवस झाले तो आपल्या शरीराशी झुंज देतोय आणि इथली व्यवस्था जी काय येत असेल, काय रिस्पॉन्स येतोय व्यवस्थेचा या?
इथली व्यवस्था अण्णाभाऊ साठेंनी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की इथली न्याय व्यवस्था बी भ्रष्टतेने रंगील झालेली आहे आणि खरंच संसद सुद्धा हिजड्यांची हवेली झालेली आहे. आणि न्यायव्यवस्थेकडे बघायला जायचं झालं तर सर्वसामान्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला, आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकाराने आम्ही इथं संविधानिक पद्धतीनं आंदोलन करतो. त्यावेळेस उपोषणकर्त्यांवरती केस दाखल होते, ही खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. जो उपोषणकर्ता एका जागेवरून कुठेही हललेला नाही त्यावरती चौथ्या क्रमांकाला त्याला घेतात गुन्हेगार म्हणून. सरपंचांनी परमिशन दिली म्हणून सरपंच पद रद्द करण्यात येतं, अशा पद्धतीच्या नोटिसा त्यांना देण्यात येतात. म्हणजे दबावशाहीचा यंत्रणा या ठिकाणी वापरण्यात येते. आंदोलन कशा पद्धतीने मोडीत काढण्यात येईल हे सर्व पद्धतीने पाहता येत आहेत. मग यामध्ये प्रशासन असेल, शासन असेल आणि निवडणूक आयोग असेल, तितकंच दोषी ठरवण्यात येईल. आणि आम्ही एवढंच सांगू इच्छितो की 10 दिवसापर्यंत निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की आम्हाला EVM नकोय, आम्हाला मतदान पत्रिकेवरतीच, बॅलेट पेपरवरतीच मतदान हवंय, तर म्हणजे एखाद्या शेताची किंवा कोणाचं तरी भांडण आहे अशी याचिका आम्ही दाखल केल्यासारखं त्यांनी आमची याचिका फेटाळली, अशा पद्धतीने निवडणूक आयोगाने उत्तर दिलंय. आम्ही 2 तास निवडणूक आयोगाच्या कार्यालयात बसलो, आयुक्त आम्हाला भेटायला तयार होत नाहीत. मग अशा पद्धतीचे एकंदरीत लोकशाहीला दाबण्याचा प्रयत्न कुठला तरी पक्ष करत आहेत आणि निवडणूक आयोग सुद्धा पक्षाच्या दबावाखाली ह्या सर्व गोष्टी करत आहेत. मी निवडणूक आयोग असेल, शासन असेल, प्रशासन असेल, या सर्वांना एकच सांगू इच्छिते, 10 दिवस आम्ही शांतता बाळगली, पण येत्या 26 जानेवारीला जो प्रजासत्ताक दिन म्हणून तुम्ही साजरी करतात तो प्रजासत्ताक दिन हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा गळा तुम्ही घोटत असताना प्रजासत्ताक दिन या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने आनंदाने साजरी करू शकतात? म्हणजे ज्या तिरंग्याला तुम्ही मानवंदना द्यायला येतात, मानवंदना देत असताना त्याच तिरंग्याच्या खालची जनता जर का सुखावलेली नसेल, त्या जनतेचे प्रश्न जर का तुम्ही गळा घोटत असाल, तर त्याच प्रजासत्ताक दिनाला येणाऱ्या पालकमंत्र्याला आम्ही सुरक्षित पद्धतीने जाऊ देणार नाहीत. त्यांचा जे हाल होईल तो त्या पालकमंत्र्यांचा आम्ही नेपाळ केल्याशिवाय शांत बसणार नाहीये.
EVM हटाव लोकतंत्र बचाव ही मोहीम तुम्ही का चालू केली? कुठून याची प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली?
EVM हटाव आणि लोकशाही बचाव. खरं तर आज आम्ही मराठवाड्यामध्ये कार्य करत असताना दादा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत. अध्यक्ष म्हणून कार्य करत असताना 350 पेक्षा जास्त विविध महापुरुषांची स्मारकं त्यांनी या मराठवाड्यामध्ये बसवलेली आहेत. मग ती स्मारकं बसवत असताना खरी लोकशाही कशा पद्धतीने नांदली पाहिजे आणि आज बऱ्याचशा केसेस वगैरे सर्व तरुणांशी संवाद साधत असताना एक जाणवलं की ज्यावेळेस एखादा राजा एखाद्या ठिकाणचा राज्यकारभार चालवतो तर राजा जर का व्यवस्थित असेल तर राज्यकारभार नक्कीच चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो. पण आपण पाहतो की जेलमध्ये असणारे लोक जर का निवडून येत असतील, म्हणजे ज्यांना की कुठल्याही पद्धतीचं नॉलेज नाहीये, 9वी 10वी पास असणारा व्यक्ती जर का राज्याचा देशाचा कारभार चालवत असेल तर मग त्याला काय कळणार आहे की आपले जे तरुण आहेत त्यांचे प्रश्न कशा पद्धतीने ते समजू शकल. आज आपण बघतो की जळगावमध्ये जर का एखादा उमेदवार उभा राहिलाय, त्या उमेदवाराला स्वतःचं मत स्वतःला पाडू शकत नाही का? उमेदवाराचं स्वतःचं मत सुद्धा स्वतःला गेलेलं नाहीये, झिरो मतदान त्याचं झालेलं आहे. मग EVM वरती नक्कीच आमचा आक्षेप आहे ना त्यावेळेला. आज आपण पाहतो की मुंबई सारख्या ठिकाणी बोटाला लावलेली शाई पुसल्या जाते, स्वतः इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ते दाखवत आहे आणि कुठला तरी व्यक्ती उभा राहतो आणि सांगतो की माझ्या बोटाची शाई पुसल्या जात नाही. मग इलेक्ट्रॉनिक्स मीडिया खोटं दाखवत आहे का? सर्व बोलणारी जनता, आम जनता खोटं बोलत आहे आणि तुम्ही एखाद्या पक्षाचे नेते आहात आणि तुम्ही सांगताय तेच खरं आणि जनता बोलते ते सर्व खोटं. म्हणूनच आम्ही EVM हटवा आणि लोकतंत्र वाचवा हा पवित्रा हातामध्ये घेतलेला आहे.
काय या पवित्रेची इथून पुढे दिशा असेल?
इथून पुढे एकच दिशा राहील. आम्ही संविधानिक पद्धतीने आतापर्यंत दादांच्या सांगण्यावरून आंदोलनं केली, परंतु ते करत असताना दादांची तब्येत ही खालवत जात आहे. त्या व्यक्तीला 350 शुगर ही नॉर्मल असताना राहते. मग उपोषण एवढ्या दिवसांचं चालू असताना कुठलाही रिस्पॉन्स आम्हाला निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, शासन असेल यांच्याकडून होत नाहीये आणि कुठेतरी दबाव यंत्रणा वापरली जात आहे. त्यामुळे आमचा पावित्र्य एकच राहणार आहे. दादांची प्रकृती पाहता येत्या 26 जानेवारीला आम्ही जे करू ते गनिमी कावा आम्ही नक्कीच साधणार आहोत.
काय वाटतं एकूण EVM हटाव ही मोहीम तुम्ही हातावरती घेतली?
मला म्हणजे पार्श्वभूमी सगळी दादा सरपंच महोदयांना ताईनं सांगितली, पण थोडक्यात मला पूर्ण देशभरासाठी मेसेज द्यायचा आहे की जे सत्यमेव जयतेच्या वरी राजमुद्रा दिलेली आहे ती 3 वाघाची आहे, ती हालाकी 4 वाघाची आहे सर. शासन, प्रशासन आणि न्यायव्यवस्था पाठीमागं न दिसणारा चौथा वाघ आहे स्तंभ, त्या स्तंभाचा. हे तुम्ही आम्ही आता मीडिया चालू आहे ना, हा चौथा वाघ आहे ना, हाच जिवंत आहे. ह्या तिन्ही वाघाची युती होत झाली की काय? कारण राजमुद्रा जर आपण स्पष्ट पाहिली तर एकमेकाच्या विरुद्ध दिशेला त्यांचं तोंड आहे. हेतू हा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ते चिन्ह देत असताना की हे जरी एका उंचीवर असले तर यांचं एकमत होता कामा नये. जसं गावात सरपंच महोदय आहेत, आता उदाहरणासाठी ताजं उदाहरण देतो. या गावात एक लोकशाहीला वाचवण्यासाठी एक सरपंच उभा राहतो आणि त्या सरपंचाला शासन म्हणून उभा राहतो. त्या सरपंचाला तिथलाच प्रशासनाचा अधिकारी ग्रामसेवक सेवक महोदय विरोध करतोय.
आणि न्यायव्यवस्थेच्या व्याख्येमध्ये आता जे निवडणूक आयोग आहे, कोर्टाची प्रक्रिया, या निवडणूक आयोग म्हणजेच कोर्ट आहे या प्रक्रियेमध्ये, म्हणजे शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था या तिन्ही व्यवस्था एका जागी येता कामा नाहीत. यांचं एकमेकाच्या बराबरीनं जरी स्थान असलं तरी एका जागी येऊ नयेत. पण ह्या चुकीच्या पद्धतीनं आता एक झालेले आहेत. आता चौथा स्तंभ असणारा जे तुमच्या हातात माईक आहे, जे कॅमेरा चालू आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरणारे जे या मुद्द्यावर जे कुठंतरी चुकतंय म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरण्याचा डॉक्टर घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलाय, तोच आम्ही वापर करत आहोत. आणि एवढ्याच बळावर आता ही लोकशाही जिवंत राहणार आहे. आणि जरी इथं यश नाही आलं तर हा देश 150 वर्ष जसा इंग्रजाच्या ताब्यात होता ना, तसाच त्या दिशेनं जात आहे, एवढंच मी म्हणू शकतो.
नक्कीच पाहू शकता, गेली 10 दिवस झाले इथं तांदळवाडी या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि खरं तर आत्तापर्यंत उपोषणकर्त्याची तब्येत ही खालवत चाललेली आणि कुठेतरी तब्येत खालवत असताना इथली व्यवस्था जर त्यांना रिस्पॉन्स देत नसेल तर ही खरीच चिंता करण्याची बाब आहे. कॅमेरा पर्सन अजित सह मी ओमकार शेंबडे, धन्यवाद. थांब.